नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आळूच्या पानाच्या कुरकुरीत अशा मस्त भजी बनवते. खूप छान लागते मैत्रिणींनो. ते इथे मी आळूची पानं घेतलीत, असे लहान लहानच घेतलीत बघा, आणि यांना स्वच्छ धुवून घेतले. आता काय करायचे, ह्याचे देठ काढून घेते आणि शीरसुद्धा आपल्याला काढायची आहे. असे एक 3-4 पानं घेतलेत, लहान लहान आहेत मस्त. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच जर माझी ही रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. त्यामुळे काय होईल, माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता ही पानं आहेत हे आपण कापून घ्यायची आहेत. अशी मस्त लहान लहान कापायचे, म्हणजे खूप मोठे मोठे नाही कापायचे. तर आता ही पानं कापून घेते मी. तर ह्या आळूच्या पानाच्या भज्या कुरकुरीत आणि खूप मस्त लागतात, वरनं कुरकुरीत आतनं मऊ असतात आणि चवीला तर अप्रतिम. तर अशी पानं आपण कापून घेतली आहेत. थोडेसे बारीक करते आणखी अशा पद्धतीने. तर ही पानं आपले कापून झालेली आहेत. आता इथे बघा, हे स्टीलचं वाडगं घेतले मी. यामध्ये आपण ही जी पानं आहेत हे कापलेली ते घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण 1 वाटी बेसन टाकायचे आणि जर गरज लागली तर आणखीन आपण टाकूया. इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. बघा, भरपूर कोथिंबीर घेतली मी. आता यामध्ये आपण पाव चमचा जिरं, अगदी पाव चमच्यापेक्षा कमी आपण मिरची पावडर टाकले. हळद टाकायची आहे कारण कलर खूप छान येतो. आणि मिरचीचा ठेचा, एक 3-4 मिरच्या आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या घेतल्यात, ते मिक्सरला लावून घेतले. चवीनुसार मीठ. आणि आता यामध्ये आपण थोडीशी हिंग टाकायची. हिंगाने पण खूप छान चव येते. अगदी पाव चमच्यापेक्षा कमी ओवा घेतलाय, थोडासा हातावरती चोळून टाकायचा. आता काय करते, गॅस चालू करते. आपलं तेल एका बाजूला गरम होईल. आता आपण यामध्ये हे सर्व पहिले मिक्स करायचे व्यवस्थित, म्हणजे सगळे मसाले आहेत ना व्यवस्थित लागतात. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त पातळ नाही करायचं किंवा खूप जास्त घट्ट पण नाही.
अशा पद्धतीने आपण हे पीठ मिक्स करून घेतले. थोडंसं आणखीन पाणी टाकून मिक्स करते. मला थोडं जास्त घट्ट वाटले म्हणून थोडं पाणी टाकले. आता आपलं पीठ मिक्स झाले. यामध्ये थोडंसं कडकडीत असं म्हणजे तेल थोडं गरम झालेलं आहे. 1-2 चमचे तेल टाकून घ्यायचे. आपण यामध्ये कुठलाही सोडा वगैरे टाकायचा नाही आहे, खायचा सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे मी. आता तेल गरम टाकले त्यामुळे चमच्याने मी मिक्स केला, नंतर हाताने व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले. आता आपण ह्याच्या लहान लहान भज्या सोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने थोडासा गॅस लहान केला आहे, म्हणजे कसं पटकन लाल होतील आणि मग आतनं कच्च्या राहतील, त्यामुळे थोडा मध्यम गॅस करायचा आणि आलटून पलटून मस्त तळून घ्यायचं. वरचं थोडंसं हे जे बुडबुडे आहेत, फेस कमी झाला का मग आपण पलटी मारायचे. आता आपण हे पलटी मारून घेऊया. बघा आपण आलटून पलटून मस्त असा ह्यांना कलर आलाय. आता आपण काढून घेऊया आणि मस्त क्रिस्पी कुरकुरीत ह्या आळूच्या पानाच्या भज्या तयार आहेत. आपण याच पद्धतीने दुसऱ्या पण भज्या बनवून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता ह्या दुसऱ्या पण मी सोडून घेतल्यात आणि मस्त ह्या पण झालेल्या आहेत. मस्त कुरकुरीत हे अळूच्या पानाची भजी तयार झालेली आहे. आवाज पण बघा तुम्ही. आता एक तुम्हाला तोडून दाखवते. मस्त आतमध्ये एकदम जाळीदार आणि छान झाले आहेत, पाहू शकता. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया अशाच एका.